Birthday to you.
वाढदिवस.
आला.
वाढदिवस आला, किरण बाईचा वाढदिवस आला, किरण बाईचा वाढदिवस आला. हार्दिक हार्दिक शुभेच्छा. किरण बाईला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दिन ये आए.
समई बघा, लक्ष ठेवा. आता ओवाळणी करायची सगळ्यांना. आधी देवाला करायची, जरा पुढे या. देवाला ओवाळणी करू दे. तुम्ही हाताखात लावा. देवांचा झाला.
आम्ही आलेलो आहोत.
आता कशाची वाट बघतास?
जेवणाची, जेवणाची. भूक लागली, भूक लागली.
भूक लागली आता. चल लवकर, काप मेला. वाढदिवस आमचा किरणाचो.
तू गोगवले
माणूस काय दाखव.
तुझो वाढदिवस.
माणूस काय?
घरी नाही तो नाही प्लॅस्टर मारी.
आमचा माणूस. अरे दोन दोन केक काय बापसा आणला?
क्या बात कर रहे हैं?
दाखव कोण हा? आमचो बर्थडे बॉय.
लाख लाख शुभेच्छा.
बर्थडे बॉय आमचो किरण. त्याला गाडी सांभाळता.
ही गाडी घेऊ.
चल लवकर, जाऊचा. होय. माझं झालो जुनो.
मोबाईल दे आई, जवळ मोबाईल दे. अकड अकड रो, अकड रो. ए तुषार.
गणपती बाप्पा.
मोरया.
वाढदिवस.
आला.
वाढदिवस आला, किरण बाईचा वाढदिवस आला, किरण बाईचा वाढदिवस आला. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. किरण बाईला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुझी ओ हजारो साल.
बस, बस, बस.
बस, बस.
बस.
तर म्हणजे अचानक भयानक आपल्याक सरप्राईज दिलेला बहुतेक. आज किरण आपलो, किरण नरसाळे, तिचो वाढदिवस होतो आणि आपलो 16 नोव्हेंबर का वाढदिवस होऊन झालेलो हा. आपलो बर्थडे बॉय. तर दोघांचे एकत्र वाढदिवस म्हणजे साजरो केला. आणि आज आपण हळदीसाठी चाललो आहोत. खंय? फणसा गावामध्ये. फणसा गावामध्ये हळदीसाठी आपण इलेले आज आहोत. तर त्यानिमित्तानं आपण वाजूसाठी चाललो आहोत आणि उद्या लग्नासाठी पण जाणार आहोत आणि वस्तीसाठी जाव. तर उशीर झालेलो आहे, त्यामुळे निघताव लगेच. 7:30 वाजले आता. खाऊया आणि जाऊया मंडळी आता.
तर मंडळी, हळदीच्या ठिकाणी येऊन आपण पोचलेले आता आणि पुण्यवाचनचा कार्यक्रम चालू आहे. आणि आत्ता मंडळी डिसेंबरची 21 तारीख आहे, आज हळदीचा दिवस आहे आणि लग्नांका सुरुवात झालेली आहे आपल्या. थोडक्यात मंडळी पुण्यवाचनचा कार्यक्रम तुमका दाखवते आणि आपल्या फणसा गावातली जी वाडीतली लोक आहेत त्यांका सुद्धा तुमका दाखवते कोण कोण हत. नवरदेवका मंडळ हळद लावून लवकर झालेली आहे, त्यामुळे आपल्या हळदीची व्हिडिओ करता येईल नाही. पण आता पुण्यवाचनचा कार्यक्रम चालू आहे आणि यंदाच्या मंडळी सीझनमधली पहिलीच मंडळी ऑर्डर आपल्या फणसा गावामध्ये आणि नेहमीप्रमाणे आपल्या हळदीचा व्हिडिओ आपल्याला भेटलेलोच नाही. तर मंडळी पुण्यवाचन होईसर आपलं कोकणी वारीक बँजो ग्रुप आपलो हळदीसाठी वाजवूसाठी आज इलेलो आहे आणि सामान जोडून घेतात, सेटअप लावून घेतात आता.
समई बघा, लक्ष ठेवा. आता ओवाळणी करायची सगळ्यांना, आधी देवाला करायची. जरा पुढे या.
15 minutes later.
म्हणजे 10 वाजले, 10 वाजले आणि आपण आता जेवू जाता. थोडा वेळ वाजवला आणि आता जेवू वाढलेला, जेवून घेऊया. काय? होय हा. अशी का तुका व्हिडिओ घेऊया रे.
अशी आमच्या वर्गातली मैत्री, वर्ग मैत्रीण म्हणजे सगळे.
मी ते मगाशीच सांगितलं तो स्नेहल म्हणला तो.
कोण कोण? हा म्हणून आता आता मी ओळखलंय ना का, तेव्हा तुझं नाव सांगितलं आणि तेव्हा समजलं का. आता जाता जेवक चल. होय हयती या बघूया काय असं आता. म्हणजे जेव गेला मांडपात आव वरती लाव ना.
नमस्कार नमस्कार.
<laughs>
आम्ही आलेलो आहोत.
आता कशाची वाट बघतास?
जेवणाची, जेवणाची भूक लागली, भूक लागली.
भूक लागली आता. पहिला ता मेन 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 ता म्हण म्हण श्लोक म्हण होऊन जाऊन दे. तर मंडळी पंक्तीतला जेवण, कोकणातील पहिलाच आपला हळदीतला जेवण आज जेवता आपण फणसा गावामध्ये.
A few moments later.
चला म्हणजे वाजवून झाला, सामान जरा गुटावून ठेवता होता एकदम, आणि त्यानंतर झोपूची तयारी आहे. इकडेच आपण राहणार आहोत. <laughs> वाट बेकार चोट. चला म्हणजे चालला झोपूसाठी आपल्या देवघरात तिकडे सोय केलेली आहे झोपूची आपली, तर त्यासाठी चालला. उद्या आपण लग्नासाठी जाणार आहोत, पण इकडेच आज स्थायी गाव काय म्हणतात फणसावाडी म्हणजे फणसा थोटमवाडी म्हणजे झोपू इकडेच थांबणार आहोत, पण दुसऱ्या दिवशी आपल्याला जमणार नाही येऊ लगेच, मेले उठूचे नाही काय ना <laughs> सकाळीच, त्यामुळे इकडेच झोपता. उघड आहे, उघड उघड. चला मंडळी आता व्हिडिओ थांबूया इकडेच, भेटू लग्नाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी आता धन्यवाद.